नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषदेतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान. डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. नंदुरबार येथे नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमच्या वतीने आयोजित शानदार पुरस्कार सोहळ्यात संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अनेकांना प्रेरणा देत असल्याचे नमूद करत डॉक्टर हिना गावित यांनी मुला-मुलींमधील भेदभाव दूर करण्याचे आवाहन केले आणि समानतेसाठी मुलींना समान वागणूक देण्यावर भर दिला. रविवारी 27 जुलै 2025 रोजी झालेल्या या कार्यक्रमात राजर्षी शाहू महाराज शिक्षक रत्न, समाजभूषण, महिला रत्न, कृषी रत्न यांसारख्या राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारांचे वितरण झाले. नंदुरबार जिल्ह्याने मुलींच्या सन्मानात आघाडी घेतल्याचे सांगताना डॉक्टर गावित यांनी जिल्ह्यातील स्त्रीभ्रूण हत्येचे प्रमाण नगण्य असल्याचे आणि 2001च्या जनगणनेत नंदुरबार मुलींच्या संख्येत महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर असल्याचे अभिमानाने नमूद केले. या सोहळ्याला जिल्हा पोलीस उपअधीक्षक संजय महाजन, जात पडताळणी अधीक्षक आत्माराम प्रधान, नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष गोरख देवरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, महाराष्ट्राचे मुख्य संयोजक डॉक्टर अरुण सगळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. जात पडताळणी अधीक्षक आत्माराम प्रधान यांनी मुलींना स्वसंरक्षणाच्या प्रशिक्षणाची गरज असल्याचे सांगितले, तर फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष गोरख देवरे यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. चंद्रकांत बोराडे यांनी सूत्रसंचालन केले.
वर्ष या जिल्ह्याची खासदार म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली होती आणि या दरम्यान मी अतिदुर्गम भागात, आपल्याकडे सातपुड्यातल्या शाळांमध्ये, अति पाड्यांमध्ये त्या ठिकाणी जेव्हा मी व्हिजिटला जायची, त्यावेळेला मी शिक्षकांशी बोलायची. आणि आता लष्करे मॅडम तर या ठिकाणी कॉलेजच्याच प्रिन्सिपल आहे, त्याच्यामुळे त्यांना नक्कीच त्या दुजोरा देतील मी जे सांगते त्या विषयाला. आमच्याकडे अतिदुर्गम भागात आदिवासी भाषा बोलली जाते आणि आदिवासी भाषा बोलत असताना त्या ठिकाणी जर मराठीत शिक्षक शिकवू लागले तर लहान लहान मुलांना पहिले लक्षात येत नाही, त्यांना समजत नाही की हे काय बोलत.